नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या प्रमुख बातम्यांवर. आमच्या काळात झालेले हल्ले पाकिस्तानात प्रेरित आणि काश्मीर सेंट्रिक हल्ले झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस पर्यंत एकही दहशतवादी हल्ला झाला नाही. हे नरेंद्र मोदी सरकार आहे. काश्मीरमध्येही आजची स्थिती आहे. पाकिस्तानातून त्यांना अतिरेकी पाठवावे लागत आहेत. काश्मीरमध्ये अतिरेकी तयार होत नाही, असं गृहमंत्री अमित शहा यांनी आज संसदेत बोलताना म्हटलं आहे. आज लोकसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्यात आली. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांनी ऑपरेशन सिंदूरवरची माहिती देत विरोधकांना धारेवर धरलं. प्रियंका गांधी यांनी शुभम द्विवेदी यांच्या पत्नीचा उल्लेख करून म्हटले की लोक सरकारवर विश्वास ठेवून पहलगामला गेले होते, पण सरकारने त्यांना देवाच्या भरोशावर सोडले. हल्ल्याला कोण जबाबदार आहे? नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी संरक्षण मंत्र्यांची नाही का? ती गृहमंत्र्यांची जबाबदारी नाही का? असा हल्लाबोल प्रियंका गांधी यांनी केला. युद्ध सुरू होण्यापूर्वीच थांबले. हे थांबवण्याची घोषणा आपले सरकार किंवा सैन्याने केली नाही, तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली. हे आपल्या पंतप्रधानांच्या बेजबाबदारपणाचे सर्वात मोठे प्रतीक आहे, परंतु तुम्ही स्वतःची पाठ थोपटण्यात व्यस्त आहात, असं प्रियंका गांधींनी सांगितलं आहे. ऑपरेशन सिंदूर म्हणजे तमाशा, अशा प्रकारचं संसदेत सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदेंनी वक्तव्य करणं म्हणजे भारतीय शौर्याचा अपमान होय. त्याचं वक्तव्य ऐकल्यानंतर सोलापूरकरांना निश्चित वाटलं असेल की आपण चुकीच्या नेतृत्वाला लोकसभेत पाठवलं. केवळ प्रसिद्धीसाठी भारतीय शौर्याच्या सैनिकांचा अपमान करणाऱ्या प्रणितीताईंनी जाहीर माफी मागावी, अशी मागणी भाजपाचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी केली. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आज आठ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये ग्रामविकास विभाग दोन, सहकार पणन एक, विधी व न्याय विभागाचे दोन, महसूल एक आणि जलसंपदा विभागाच्या वतीने दोन निर्णय घेण्यात आले. प्राथमिक तत्वांवर राज्यातील दहा जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्यात येणार आहेत. या बैठकीत वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. विशेष म्हणजे ग्रामीण विकास, शेतकऱ्यांसाठी बाजारपेठ या संदर्भात आजच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. आजच्या बैठकीत महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे लवकरात लवकर निकाली काढण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने रत्नागिरी आणि वाशिम येथे विशेष न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीस मिनिटे सर्वच मंत्र्यांना काही सूचना केल्या. वादग्रस्त विधाने, कृती अजिबात खपवून घेतली जाणार नाही, असेच प्रकार होत राहिले तर सरकारची प्रचंड बदनामी होते. ही अखेरची संधी, काय कारवाई करायची ती करूच, असा इशाराच फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांना दिला. आता एकही प्रकार खपवून घेणार नाही, असा थेट इशाराही फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांना दिला. तसेच त्यांनी सर्व मंत्र्यांवर प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे.
माणिकराव कोकाटे यांना मंत्रिमंडळातून हटवण्याऐवजी त्यांना समज द्या, कारवाई नको असा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांचा सूर आहे. सध्या महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या करत असताना कृषी मंत्र्यांकडून संवेदनशील वक्तव्य, व्यवहाराची अपेक्षा असते, पण मागच्या काही काळात माणिकराव कोकाटेंचं वर्तन या उलट दिसून आलं. त्यामुळे त्यांच्याबद्दलची नाराजी वाढली, ते वादात सापडले. कोकाटे, तुमच्यामुळे सरकारची बदनामी होत आहे, बोलताना आपण भान ठेवायला हवं, अशा शब्दात अजित पवारांनी कोकाटेंचे कान टोचले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार सुरेश वरपुडकर यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे, आमदार मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी वरपुडकरांनी रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळेसह मान्यवरांचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याचे देखील कौतुक केले. हा पक्षप्रवेश सोहळा मुंबईतील चर्चगेटच्या नरिमन पॉईंटजवळील भाजप कार्यालयात दुपारी तीनच्या दरम्यान आयोजित करण्यात आला. तर यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार जणी विविध कारणांनी अपात्र ठरल्याचं जाहीर केल्यानंतर या योजनेत काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी हे सांगितल्यानंतर राजकीय वर्तुळातून सरकारवर जोरदार टीका होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी यावरून सरकारवर टीका केली. लाडकी बहीण योजनेत चार हजार आठशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे.
की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं स्कॅम, मोठं याच्यासाठी म्हणते, नंबरनी अनेक मोठी झाली, पण लाडकी बहीण आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं. त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. पाच चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा, स्कॅम आहे हा. आणि ह्याची इन्क्वायरी, ह्याच्यासाठी एक तीन गोष्टी केल्या पाहिजेत. एक, तातडीने एक व्हाईट पेपर, या सगळ्याचं ऑडिट आणि ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. याचं कारण असं की माझे काही प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या सरकारला की दोन कोटी अडतीस लाख महिलांना तुम्ही ही योजनेचा लाभ दिला, त्याच्यातल्या आत्ता सव्वीस लाख म्हणजे दहा टक्क्याहून जास्त महिला या पहिल्या टप्प्यात इलेक्शन झाल्यानंतर बरोबर त्यांनी त्याच्यातून काढलेले आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषण सुरू असताना मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी माजी खासदारांना मंचावरच डुलकी लागल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या वर्ध्यातील मेळाव्यात अशोक नेते यांचा डोळा लागल्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. वर्धा येथे सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या महामंथन मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळचा हा व्हिडिओ आहे.
महाराष्ट्रात ईडीने वसई, नाशिक आणि पुणे येथील एकूण बारा ठिकाणी छापे टाकले आहेत. वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त देखील ईडीच्या चौकशीच्या कक्षेत आहेत. आज वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या निवासस्थानावर आणि अधिकृत जागेवर छापे टाकण्यात आले. बेकायदेशीर बांधकामांशी संबंधित प्रकरणामुळे ही छापा टाकण्यात आला आहे. मनोज कुमार सूर्यवंशी यांना सोमवारीच वसई विरार महानगरपालिका आयुक्तपदाचा कार्यभार देण्यात आला होता आणि काही तासानंतरच ही कारवाई उघडकीस आली. आज सक्त वसुली संचालयाने वसई विरार महानगरपालिकेची माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या निवासस्थानाची आणि अधिकृत जागेची झडती घेतली गेली. गोरेगाव पूर्व येथील बजाज फायनान्स कार्यालयातील कर्मचाऱ्याने एका मराठी ग्राहकासोबत वाद घालताना त्याला अपशब्द वापरले. तसेच मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या विरोधातही अवमानकारक वक्तव्य केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या प्रकाराची गंभीर दखल घेत गोरेगाव विधानसभा मनसे अध्यक्ष वीरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली मनसे कार्यकर्त्यांनी बजाज फायनान्सच्या कार्यालयावर धडक कारवाई केली. अखेर संबंधित कर्मचाऱ्याने वीरेंद्र जाधव तसेच माध्यमांसमोर जाहीर माफी मागितली आहे.
आज आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेना गोरेगाव विभागाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथे आलेले आहेत. आज आमचे पदाधिकारी इथे गंगाधर आणि इथे लोन घेतलेलं, लोन क्लिअर झाल्यानंतर पण ह्याच्यावरती अपशब्द वापरण्यात आलेले आहेत. अपशब्द त्याच्यावरही वापरले, इवन पक्षावरही त्यांनी अपशब्द काहीतरी बोललेले आहेत. ती एक मुलगी आहे, तिने काहीतरी अपशब्द बोललेले आहेत. त्या संदर्भात आम्ही त्यांना भेटायला आलो, पण आज ते आम्हाला भेटले नाही. मी पुष्कळ विनंती केली त्यांना की ते जो कोण ती मुलगी आणि जो अकाउंट ऑफिसर त्यांचा कोण आहे त्यांना आम्हाला त्यांनी उपलब्ध करून द्यावे, आम्ही त्यांच्याशी बोलू म्हणून, पण ते काही आलेच नाही. त्यामुळे आज पूर्ण बजाज ऑफिस जे आहे, चार माळ्याचं ऑफिस आहे, आज पूर्ण आम्ही खाली केलं. आज पूर्ण खाली करून आज पूर्ण ऑफिस बंद केलेलं आम्ही आज इकडे, आणि आज आम्ही तिकडे वाट बघतोय. पोलीस इथे आले, आम्ही त्यांनाही तक्रार केली की ज्यांनी अपशब्द काढले ते आम्हाला इथे हवे आहे. लोन ज्यांनी घेतले, लोन क्लिअर झाल्यानंतर पण तुम्ही अपशब्द कसे काढता? दुसरं तुम्हाला उदाहरण देतो. आज हे आमच्या इकडे आलेले आहेत, ह्यांचं ह्यांच्या बाबतीत सेम असं घ- घटना घडलेली आहे. ह्यांचे वडील ऑफ झालेले आहेत, पण त्यांच्या आईला फोन करून पण काट डालेगा, मार डालेगा, अभी काही पैसा भरो असे बोलले, त्यांना बोललेले आहेत. ते स्वतः त्याला सांगतील. आप बोलो.
एक्चुअली क्या हुआ ना, हम राजस्थान में थे. राजस्थान में डेथ सर्टिफिकेट आने में पैंतीस चालीस दिन का टाइम लगता है. जब फ़ोन आया तो मुझ मैंने उनको बोला कि जब आएगा मेरे पास, मैं फिजिकल डिजिटल कॉपी आपके पास सबमिट करवा दूंगा. फिर भी वो लोग राजस्थान में फ़ोन करके परेशान कर रहे हैं कि आप पेमेंट करिए, और जबकि उस पर वो लोन अमाउंट पे ऑलरेडी इंश्योरेंस है, वो क्लेम सेटलमेंट में सेटअप हो जाएगा वो इंश्योरेंस भी. उसके अलावा भी फिर आज फिर से उन्होंने मॉर्निंग में फ़ोन किया सिस्टर को, आप प्लीज़ पेमेंट करिए, नहीं तो हम आपको मार देंगे, नहीं तो काट देंगे. और अभी हम लोग को मैंने अभी फ़ोन कनेक्ट किया, सर आप, आप कहाँ पे, आपको ऑफिस हम लोग आते हैं मिलने के लिए आपसे, तब भी बोल रहे हम लोग आपको काट देंगे, मार देंगे. अब मैं आया हूँ यहाँ पे तो ना फ़ोन उठा रहे हैं, ना कोई कुछ नहीं है यहाँ पे, ना कोई सुनने वाला है, ना कोई सुनाने वाला है.
नाही, बजाजची आयरावीच आहे. प्रत्येक माणसाला प्रत्येक लोन घेणार ते आई बहिणीवर शिव्या देणार आणि त्यांची अविराम सहन केली जाणार नाही. त्यामुळे आम्ही थांबलेलो. ती जी माणसं ती आम्हाला हवी आहे इकडे आज.
आणि हा आणि दुसरी गोष्ट, ह्या माणसाचे वडील मरलेत. लोन घेणारा माणूस त्यांचा वडील होते, तो वडील गेले आहेत आणि त्यांना एवढी पण सेन्सिटिव्हिटी नाहीये की कोणाशी कसं बोलायचं. एक तर ते लोक आई बहिणींवरनं शिव्या घालतात आणि त्यांची पद्धत एवढी चुकीची आहे. या ते लोकांची एजन्सी नेमतात, त्या एजन्सीमध्ये कुठल्याही भाषेचं तळतंत्र ते लोक ठेवत नाहीत. कुठल्याही अर्वाच्य भाषेत शिव्या घालतात आणि बोलतात. लॉकडाऊनपासून हे प्रकार यांचे सुरू आहेत. आम्ही ऑफिस आज मुद्दाम बंद ठेवलंय, कारण ह्यांना पण ह्यांचं ह्यांचं नुकसान झाल्याशिवाय ह्यांना पण अक्कल येणार नाही की बोलायची कशी पद्धत असते.
सर, आता
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हे इथलं ऑफिस बंद होईल ना, असं महाराष्ट्रातली सगळी सगळी ऑफिस बंद होतील. जोपर्यंत बजाजचा जो मेन आहे ना तो मान्य राजसाहेबांकडे बसणार ना तोपर्यंत सगळी ऑफिस बंद करू.
अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.